मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि सकाळी खूप पाऊस पडलेला आहे, वाफ्यामध्ये पाणी साचलेलं होतं, आता आटून गेलेलं आहे.
खूप सुंदर दिसत आहे.
आणि आता पण पाऊस यायला लागलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही गुरांचा चारा आणतोय घरी.
हिरवगार बा पहा आमचं शेत किती भारी दिसतंय घास ते.
आमचा चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्राला शेअर करा.
किती वाफे झालेत कापायचे?
किती वाफे झाले
आव एकच कापलाय, मी तर म्हणलं दोन तीन वाफे झाले असतील. हा आणि लगे हाका मारायला चालू केलं नाही का?
हे बघ इथं मला पाड सापडाय, पाड आंब्याला पाड सापडाय, पाड
कुठं आहे? अयो मला द्या ना.
बघ, हा पाड सापडाय, पाड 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 सापडाय, धर खायला पाड पाड.
हो लयच भारी आहे.
हम्म बघ आहे का?
किती भारी आहे बघा, आंब्याच्या झाडाचा आहे.
हम्म हम्म
काय पपाया पिकल्यात बघा, इतक्या लाल लाल झाल्यात. बघा आमचं आंब्याचं झाड, त्याला आंबे आहेत.
आंबे दाखवा की होते.
इतके भारी आहे ना खायला, लयच मजा येते खायला. हे बघा काय भारी आहेत हे, किती जगड्याची जगडे आहे का. खायला इतका गोड आहे ना, लालच नुसता, आणि इतका खाऊ वाटतो ना, एक नाही दोन चार सारखेच खाऊ वाटते. अहो इतक्या झाडाला पपाया पिकल्या आता तुम्ही जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलात हा ते मग हॉस्पिटलमध्ये पेशंट असते, पेशा कमी झालेले, एक पपई खाल्ली की त्याच्या किती भराभरा पेशा वाढत आहेत मरणाचेच.
ते काय साठी येते उपयोगी हॉस्पिटलला? हा वाढत येत राव, देऊन टाकू आपण एखाद्या हॉस्पिटलला.
आणि तुम्ही जर असे जर इकायला तिथं जरी नेल्या तर किती इकत आहे ना, आपल्या इथं किती झाडाला गळून चालले ना.
हा हम्म देऊन टाकू, देऊन टाकू एखाद्या.
हे बघा बरं, इतकी लाल लाल पपई झाली आणि झाडाची. हा
अरे आपल्या हॉस्पिटलला देऊ, पण आपले सबस्क्रायबर आहेत ना फॉलोअर आपले, त्यांना पण देऊ आपण, जे आले नाही इथं भेटायला आपल्याला त्यांना देऊन टाकू.
हा देऊ ना आपण, आपल्याकडं येते त्यांना देतोच आपण घरी.
हा, पाहुणे रावल्याला तर देतोच, पण आले भेटायला.
आता रोज चार दोन चार दोन आपण देतोच रोज ना.
आणि हे काय खोटं नाही, त्यांना म्हणा तुम्ही या, तुम्हाला नाही दिलं मग बघा कमेंट करा, जर नाही दिले तर
आमच्याकडे या पपया खायला, आंबे खायला भरपूर आहे, जेवढं पाहिजे तेवढं.
या. आमचे जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा म्हणा, कमेंट करा, शेअर करत जा.
आणि असले हे असे आंबे पपईसारखे लाल लाल होते, इतके भारी होते. आणि रस आहे ना, चार पाच आंब्याचा एक किलोभर रस होतोय.
आणि इतका घट होतो ना लयच, आणि गोडा बी तेवढाच. खरं आहे. पपया झाड बघा, पाटील इथं घास कापतेत आणि एवढं झाड पिकलं. हे बघ काय भारी पिकलंय, हाय का, किती भारी आहे हे बघा. एक दोन याला काय पिकले भारी पपया इतके पिकलेत ना. तुम्हाला जर आमचं खरंच आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा, सबस्क्राईब करा.